नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेसह राज्यात महायुती शासनाने मारलेली मुसंडी ही भूतो ना भविष्य आहे. मिरजेतील शिवसेना शिंदे गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख माननीय महादेव सावंत यांनी कार्यकर्त्यांच्या सह जल्लोष साजरा केला व मिरजेसह संपूर्ण महाराष्ट्रात निर्विवाद असलेले महायुतीचं संख्याबळ हे येणाऱ्या चांगल्या राजकारणाचं प्रतीक आहे, असे शिवसेना शिंदे गटाचे महादेव सावंत म्हणाले. यावेळी अमोल पाटील, वैभव पाटील, मुरलीधर मोहिते व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मिरज व राज्याचा जर विजय बघता तर जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडक्या बहिणीसने जे वायदा केला तो लाडक्या बहिणीने तो वायदा निभवला, पण इथून पुढेही आता विजय झालाय, पण जे काही आमच्या सरकारनं बीजेपीनं शिंदे गटाने जे काही सर्वसामान्यांना वायदे केलेले आहेत ते वायदे सगळे पूर्ण होतील ही या ठिकाणी मी एक साहेबांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. पण लाडक्या बहिणीने जे उचलून धरलेलं आहे या शिंदे साहेबांच्या शब्दावरती तो शब्द पूर्ण होईल आणि राज्यात पूर्ण राज्यापर्यंतची जी आता जी परिस्थिती विजयाचा गुलाल जो उडलेला आहे तो शिवसेनेचा आहे आणि आमची सर्व इच्छा कार्यकर्त्यांची इच्छा आहे की परत एकदा एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावं ही आमची सर्व सामान्याची बी इच्छा आहे आणि कार्यकर्त्याची इच्छा आहे.